काय दाढी, काय टक्कल, काय तो टिळा, धर्मवीर दोन सिनेमात शहाजी बापूंची भूमिका एकदम ओके. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील बंडाचे कहाणी असलेल्या धर्मवीर दोन सिनेमाची प्रदर्शनापूर्वीच उत्सुकता होती, कारण एकनाथ शिंदे यांचे गुरु असलेल्या दिवंगत आनंद दिघेंच्या आयुष्यावर हा सिनेमा भाष्य करणारा असून ओघानेच एकनाथ शिंदे यांच्या जीवनातील अनेक प्रसंग या चित्रपटात साकारण्यात आलेत. त्यातच राज्यातील राज्यसभा निवडणुकानंतर शिवसेनेत झालेल्या बंडाळीचीही दखल चित्रपटात घेण्यात आली असून एकनाथ शिंदे यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरूनच हे बंड केल्याचं चित्रपटात दिसत आहे. या बंडाचा सीन चित्रपटात घेण्यात आलाय. त्यामुळं शिंदेसह सुरतमार्गे गुवाहाटी गाठलेल्या चाळीस आमदारांपैकी काही आमदारांच्याही भूमिका चित्रपटात साकारण्यात आल्या. त्यात काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल फेम आमदार शहाजीबापू पाटील यांचीही भूमिका चित्रपटात दिसून येते. सोलापूर जिल्ह्याच्या सांगोला विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना आमदार शहाजीबापू पाटील यांनीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत गुवाहाटी गाठलं होतं. विशेष म्हणजे गुवाहाटीतील निसर्ग सौंदर्याची त्यांना भुरळ पडल्याचंही त्यावेळी दिसून आलं. शहाजीबापू यांचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल झाला होता. त्यामध्ये तेथील निसर्ग सौंदर्याचं वर्णन करताना काय झाडी, काय डोंगर, काय हाटील, एकदम ओके असा त्यांचा डायलॉग फेमस झाला. तर मंत्री शंभूराज देसाई यांच्यासह सुरतकडे पहिलं पाऊल माझं पडलं होतं असंही शहाजीबापू पाटील यांनी यापूर्वीच सांगितलंय. त्यामुळे धर्मवीर दोन चित्रपटात शहाजीबापू यांची भूमिका दिसून येते. चित्रपटात अभिनेता आनंद इंगळे यांनी शहाजी बापूंची भूमिका केली आहे. शहाजी बापूंसारखी तब्येत, हलकीशी दाढी, थोडंसं टक्कल आणि कपाळावर टिळा दिसून येतोय. त्यामुळे धर्मवीर दोन सिनेमात शहाजी बापूंचा डिक्टो रोल साकारल्याचं दिसतंय. काय तो पेहराव, काय तो अभिनय, सगळंच कसं एक नंबर असं म्हणत नेटिझन्सकडून आनंद इंगळे यांनी साकारलेल्या शहाजी बापूंच्या भूमिकेचं स्वागत केलं जात आहे. दरम्यान शहाजी बापूंसह मंत्री अब्दुल सत्तार, मंत्री शंभूराज देसाई, मंत्रिपदासाठी इच्छुक राहिलेल्या भरत गोगावले, संजय शिरसाट यांच्याही भूमिका चित्रपटात साकारण्यात आल्यात. त्यामध्ये भरत गोगावले यांची भूमिका अभिनेता सुनील तावडे यांनी साकारली आहे. सुनील तावडेंचा हा लुकही तंतोतंत लागू होत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे धर्मवीर दोन सिनेमा आणखी चर्चेत आहे. आता या आमदारांचं कार्यकर्ते देखील सोशल मीडियातून आमदारांची भूमिका चित्रपटात साकारण्यात आल्याचं सांगत आहेत.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा. Nab I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.